महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, थोर सेनानी उमाजी नाईक आणि ज्या ज्या महामानवांनी आपल्या सर्वांसाठी आपलं जीवन वेचलं त्या तमाम महामानवांना या पवित्र धर्तीतून प्रथमतः मानाचा मुजरा करतो, विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्र विधानसभेची ही निवडणूक महायुतीचे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, रिपाई गट आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते आदरणीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या प्रचारार्थ आयोजित या पावन नगरीत मंचावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे सर्व सन्माननीय सदस्य, समोर बसलेल्या माझ्या सर्व आई बहिणी, उपस्थित असलेले सगळे सुजान मतदार बांधवांनो आणि पत्रकार भावांनो, तरुण मित्रांनो, मला वाटत होतं की पाचशे किलोमीटरचा प्रवास करून आलोय, माझी बॅटिंगचा नंबर येते की नाही. इतके बॅट्समन आले, इतके बॅट्समन आले, सर्वांनी मला वाटते सांगून टाकलं. आता मला काही विकास कामं सांगण्याची गरज नाही. वक्त्याचं काळेसाहेब एक कौशल्य असतं. मी मगापासून प्रत्येकाचं भाषण ऐकतो की आता काय बोललं पाहिजे. आमच्या पुढं यक्ष प्रश्न आहे ना. कोणी तुमच्या रस्त्याचं सांगितलं, कोणी अंतर्गत निधीचं सांगितलं. निधी आणलाय सहा हजार कोट रुपये, मी सहा हजार पाचशे कोटी रुपये. मी विदर्भामधून येतो. पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्हे आहेत, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती. आणि या पाच जिल्ह्यामध्ये तीस ते बत्तीस विधानसभा मतदारसंघ आहेत. त्या बत्तीस विधानसभा मतदारसंघामध्ये तीन हजार कोटी रुपयापर्यंतचा निधी आला. म्हणजे आमचे बत्तीस विधानसभा मतदारसंघ एकीकडं आणि तुमचा एक इंदापूर विधानसभा मतदारसंघ एकीकडं. हे अफलातून आहे सगळं. मी आता गेल्या बारा दिवसांपासून महाराष्ट्र फिरतोय, पण मला असं वाटतं की आता मी बोलू काय. पण शायर हूं मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, मैं बैठकर लाशों पर गजल कह नहीं सकता. इस जुर्म की चाहे जो सजा दो मुझे, लेकिन मैं जुल्म पर खामोश कभी रह नहीं सकता. मी महाराष्ट्रभर फिरतोय. इंदापूर मधल्या प्रत्येक सभेतील भाषणं मी प्रवासामध्ये ऐकत असतो. काही ठिकाणी ऑडिओ क्लिप ऐकवल्या जातात, काही ठिकाणी व्हिडिओ क्लिप दाखवल्या जातात. आणि आता विरोधकांकडे कुठला मुद्दा नसल्यामुळं, आपल्या हाती सत्ता असताना, आपल्याकडे मंत्रीपद असताना आपण आपल्या परिवारातील अट्टू आणि गट्टूच्या पलीकडे कधी गेला नाही. ते बालगीत आहे, अट्टू आणि गट्टू फिरायला चालले, जाता जाता चालले लंडनला, लंडनहून गेले अमेरिकेला. म्हणजे आमच्या गोरगरीब, कष्टकरी, श्रमकरी, मराठा, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, मग त्यात तेली असतील, माळी असतील, वंजारी असतील, कोष्टी असतील, लिंगायत असतील, बौद्ध समाज असेल, माझा मातंग समाज असेल, या अठरा पगड जातीला कुठंतरी एखाद्या जातीच्या चौकटीत बांधण्याचं पाप करण्यापेक्षा हा अठरा पगड समुदाय माझा आहे आणि तो छातीला लावणाऱ्या आदरणीय दत्ता मामासारखा नेता, लोकनेता इथं उभा असताना काहीतरी फेक नेरेटिव्ह सेट करणं. मी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो, गेल्या बारा तेरा दिवसापासून मी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये फिरतोय. उद्या सकाळी मी माढ्याला आहे, संध्याकाळी परत आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये मोर्शी वरुडला आहे. एक मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे की तेवीस तारखेला महायुतीचं सरकार परत या महाराष्ट्रात विराजमान होणार, यात काही दुमत असण्याचं कारण नाही. महायुतीचं सरकार येण्यामागचं कारण, लोकसभेमध्ये एक भाग वेगळा होता, लोकसभेचं वातावरण वेगळं होतं, लोकसभे लोकसभेची सत्ता समीकरणं वेगळी होती, लोकसभेच्या पार्श्वभूम्या वेगळ्या होत्या. महायुतीला फटका बसला का? तर नक्कीच बसला. कुठे भावनिकतेचा फटका बसला, कुठं फेक नेरेटिव्ह सेट केल्या गेले. विरोधकांनी पहिला फेक नेरेटिव्ह सेट केला, या देशाचं हे संविधान बदलणार आहेत म्हणले भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेवाले. अहो, संविधान बदलणं म्हणजे यांच्यासारखं पक्ष बदलणं आहे का? सूर्य चंद्र आहे तोपर्यंत नाही, सूर्य चंद्र मेल्यावर सुद्धा या देशाच्या संविधानाला कोणी नख लावू शकणार नाही. इतकं मजबूत आणि पवित्र संविधान आमच्या देशाचं आहे. अरे तुम्ही संविधानाच्या गप्पा करता, ज्या संविधानाने, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या पहिल्या पानावर तुमची माझी ओळख दाखवताना मराठा, धनगर, तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, मुसलमान हा वाद न निर्माण करता प्रथमतः आणि अंततः मी फक्त भारतीय आहे ही ओळख ज्या संविधानकर्त्यांनी दिली, त्या भारतीय संविधानाची तुम्ही एकीकडे शपथ खाता आणि दुसरीकडे राजकारण जातीवादाकडे नेता. संत रविदासांनी चारशे वर्षापूर्वी सांगितलं होतं, ऐसा चाहो राजमय जहां मिले सबन को अन्न और छोटो बडो सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. हे समानतेचा मूल मंत्र जपणारे दत्ता मामा आहेत. तुमच्यासाठी भरपूर कामं केली. एकोणीसशे ब्याण्णव पासून राजकारणात आहेत ते दोन हजार चोवीस भल्या भल्यांना ते पद भोगता आली नाही, ती टॉपची पद भोगणारे आदरणीय मामा. आणि म्हणून सातशे वर्ष सातशे किलोमीटरवरून मी प्रवास करून इथपर्यंत आलो. मी वाट पाहत होतो की नंबर येते की नाही, पण शेवटी नंबर आला. आणि मगा साहेबांनी सांगितलं ते गोष्ट बरोबर आहे की वर चंद्र आहे, चंद्रात सुद्धा डाग आहे, पण ज्या नेत्यावर कुठला डाग नाही असा निष्कलंक नेता तुमच्या इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये. आता ज्या प्रमाणामध्ये संस्थानिक जाळं या ठिकाणी विणल्या गेलं, रस्त्यांचं जाळं विणल्या गेलं, मला एक सांगा माझ्या लाडक्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, की जात किंवा धर्म इतकाच महत्वाचा या लोकशाहीमध्ये असता. कोरोना नावाचं असं संकट या महाराष्ट्रावर, या देशावर, या जगावर आलं की तिथं जात हा फॅक्टर संपला. बहीण भावाला ओळखत नव्हती, भाऊ बहिणीला ओळखत नव्हता. इतकंच काय, सगळे सोयरे सुद्धा दूर गेले होते. हे कोरोनाचं संकट तुम्ही पाहिलं की नाही? तुम्ही बोलत नसता का संसदची माझ्या महिला भगिनी? हो असेल तर हो सांगा. कोरोनाचं संकट तुम्ही पाहिलं की नाही? कोरोनाच्या संकटानं आपल्याला एक शिकवलं. मी साक्षीदार आहे महाराष्ट्रात, माझ्या अकोला जिल्ह्यामध्ये ज्या वेळेस हिंदूंच्या प्रेतयात्रा होत होत्या त्यावेळेस मोहतापील नावाच्या ठिकाणी मुस्लिम समाजाची मुलं अंत्यसंस्कार करत होती, हे मी महाराष्ट्रात पाहिलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्रेसष्ट मराठा क्रांती मोर्चे जे महाराष्ट्रामध्ये निघाले, त्या मराठा क्रांती मोर्चामध्ये मोर्चाच्या शेवटी खजूर आणि पाणी वाटताना आम्हाला मुसलमान समाज दिसला. हे या महाराष्ट्राचं वेगळेपण आहे, हे या महाराष्ट्राची ओळख आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांची ओळख आहे. आणि मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजित दादा. अजित दादा जे जगतात ते शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जगतात. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चार ते पाच उमेदवार आपण मुस्लिम समाजाचे दिलेत. नजीब मुल्ला दिलेत, त्या सना मलिक आहेत, नवाब भाई आहेत, आणखी झिशान सिद्दीकी आहेत आणि पाचही विनिंग सीट आहेत. हसन मुश्रीफ साहेब आहेत. अरे हसन मुश्रीफ साहेब तर मुस्लिम असूनच मुस्लिम पण वाटत नाही. ज्या देशात पहिलं राम मंदिर मुश्रीफ साहेबांनी अडीच कोटी रुपये खर्च करून कागलमध्ये बांधलं, कागलमध्ये. मी काल त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. म्हणजे हे आमचं नातं आहे. हिंदू असतील, मुस्लिम असतील, अठरा पगड जाती, आम्ही गुन्ह्या गोविंदाने नात्यात आलो. पण अलीकडे कोण पाप करतंय? महाविकास आघाडीच्या स्टेजवरून वारंवार महायुतीबद्दल खालच्या पातळीवर बोललं जातं. मला तर तुम्ही या लोकशाहीमध्ये संजय राऊतांना एक प्रश्न विचारला पाहिजे, विचारण्याचं धाडस केलंच पाहिजे की ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय, बोलताय, ज्या वेळेस माझा मराठा समाज आरक्षणाची लढाई लढत होता, मूक मोर्चे काढत होता, त्यावेळेस सामना वृत्तपत्रामध्ये मुका मोर्चा म्हणून टिंगल कोणी केली? तुम्ही लोकांनी केली. आता तुम्हाला पुळका आलाय, आता तुम्हाला शिवाजी महाराजांचा पुळका येतोय, आता तुम्ही बाबासाहेबांनी संविधान सांगायला लागले. अरे हम आ भी भरते हैं तो बदनाम हो जाते हैं और वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं बनती, चर्चा जरूर बननी चाहिए, इसलिए मैं यहां पे आया हूं. मामा कसे आहेत? माझे मुस्लिम बांधव मागा बोलले या ठिकाणी, त्यांनी सांगितलं की कोरोनाच्या काळात पीपीई किट घालून हा हिंदू आहे की हा मुसलमान आहे हे न विचारणारा मामा आज तुमच्या पुढे काय मागतायत? तुमच्या आयुष्यातले पाच मिनिटं. वीस तारखेला पाच मिनिटांमध्ये फक्त बोटाला शाई लावायची आहे, त्यांच्या चिन्हासमोरील बटन दाबायचं आहे आणि पाच मिनिटानंतर आपल्या घरी गेल्यानंतर उर्वरित एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आणि तिथून पाच वर्ष म्हणजे पंधराशे दिवस सातत्यानं रात्र दिवस कबाळ कष्ट करणाऱ्या लोकांच्या संपर्कात कधी फोन लावा दत्ता मामा असतात. इतकं मोठं पवित्र काम. आता आपलं मत जर वाया गेलं, चुकीच्या माणसाला गेलं तर मला असं वाटतं परत इंदापूर सारखं शहर किंवा इंदापूरमध्ये असलेली प्रोग्रेस तयार व्हायला परत मला असं वाटतं दहा ते वीस वर्षाचा काळ निघून जाईल. कोणी कोणाचं नसतं या जगामध्ये, हे मात्र नक्की आहे. आज महायुती सरकारची लाडकी बहीण योजना, त्यावर सुद्धा टीका झाल्या. काँग्रेसचे सुनील केदार तर त्यांनी याचिका दाखल केली की ही लाडकी बहीण योजना बंद करा. तुमच्या का पोटात दुखते लाडकी बहीण योजना? पंधराशे रुपये तुमच्या पहिल्या महिन्यामध्ये ज्यावेळेस रक्षाबंधन होतं, दोन हप्ता आला तीन हजार रुपयाचा, नंतर पंधराशे रुपयाचा आला आणि भाऊबीजेच्या पूर्वी तीन हजार रुपये म्हणजे सात हजार पाचशे रुपये गोर गरिबाची दिवाळी. कोणाला समजतं दिवाळी? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या अट्टू आणि गट्टूच्या पप्पाला नाही समजणार दिवाळी. दिवाळी समजतं तुमच्या आमच्यासारख्या गोरगरीब लेकरांना. येते दिवाळीचा सण, एक कवी म्हणते, येते दिवाळीचा सण कुठे चालते तळण, गरीबाच्या झोपडीत नसे सांजीच दळण, अन्नाचा नसे कण उंदीर वैतागले, घेऊन या चिले पिले घर सोडून चालले, काळजाच्या या घराची झाली उपाशी घडण, गरीबाच्या झोपडीत नसे सांजीच दळण. ज्याच्या घरात सांजीचं दळण नाही त्याला ह्या पंधराशे रुपयाचं महत्व माहित आहे. आणि यावेळेस आपली लाडकी बहीण योजना हे महायुती सरकार करता गेम चेंजर ठरणारी योजना आहे, म्हणून अजिबात काळजी करू नका. लोकसभेमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमधला जो स्ट्राईक रेट आहे तो फक्त अर्ध्या टक्क्याचा आहे आणि तो स्ट्राईक रेट धुवून काढण्याकरता आम्ही सरकारने असं नाही बघितलं की हिंदू समाजाच्याच महिलांना पंधराशे द्या, मुस्लिम महिलांना देऊ नका, असं बघितलं का? मुस्लिमांची असेल, हिंदूंची असेल, अठरा पगड जातीची. अरे आमच्या छत्रपती शिवरायांची शिकवण आहे, स्त्री ती कुठल्याही धर्माची असो, ती आमच्या मंदिरातली देवता आहे. त्यामुळे या सरकारने पंधराशे रुपये टाकले. परत त्यांनी चर्चा केली की लाडक्या भावांसाठी काय, लाडक्या भावांना विचारा दहा हजार रुपयापर्यंत कौशल्य विकास मधून दहा हजार रुपयापर्यंत त्यांना शिक्षणाचं लोन भेटायला लागलं. परत त्यांनी चर्चा केली ही लाडकी बहीण योजना बंद पडणार आणि आमचं सरकार आल्यानंतर आता म्हणतात, म्हणजे मल्लिकार्जुन खरगेंनी त्या दिवशी जाहीरनामा प्रकाशित केला यांचा, तीन हजार रुपये देऊ म्हणतायत. संजय राऊत म्हणतायत स्वतः तीन हजार रुपये देऊ. संजय राऊतांच्या तर काही जिभेला लगाम आहे का नाही काय कळत नाही. शर्म तो उनको आती है जो शर्म को शर्माते हैं. अरे ये तो इतने बेशर्म है कि शर्म भी इनको शर्माती है.
अरे काय तुम्ही म्हणजे एक तर कबूल केलं ना, एक तर तुम्ही कबूल केलं की लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये यशस्वी झाली तशी महाराष्ट्रात सुद्धा यशस्वी होते. आता म्हणतायत आम्ही तीन हजार रुपये देऊ, म्हणजे तुम्ही एक मान्य केलं की आपलं सरकार आल्यानंतर, म्हणजे त्यांनी मान्य केलं त्यांचं सरकार आल्यानंतर त्यांना तीन हजार रुपये द्यावे लागतील. एक तर त्यांनी कबूल केलं की तुमची लाडकी बहीण योजना ही यशस्वी झाली. तिसरा महत्वाचा मुद्दा, आपलं साडेसात हॉर्स पॉवरचं वीज बिल असेल किंवा जी काही मोटर आपल्या शेतामध्ये असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल शून्य केलं का नाही या सरकारने? अजितदादांनी सांगितलं की मागचे वीज बिल माफ आणि पुढे सुद्धा तुम्हाला वीज बिल येणार नाही. हे लाडक्या भावांकरता योजना नाही. आणि आणखी महत्वाचं, आता आपलं सरकार परत सत्तेमध्ये आल्यावर एकवीसशे रुपये महिना देणार, दोन हजार शंभर. दादांनी सांगितलंय, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलंय, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलंय, आरपीआयचे रामदास आठवले साहेबांनी सांगितलंय की एकवीसशे रुपये महिना म्हणजे एका वर्षाला किती? चोवीस हजार, म्हणजे चोवीस ते पंचवीस हजार रुपये. कशाला म्हणते पंचवीस हजार? आपल्या मुलीच्या लग्नाकरता कामी येतात, आपल्या मुलीच्या शिक्षणाकरता कामी येतात, आपल्या मुला मुलाच्या आरोग्याकरता कामी येतात. म्हणून आपल्याला गाफल राहायचं नाही, अजिबात भावनिक व्हायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकाचा मताचा अधिकार आपल्याला दिलाय आणि देताना सांगितलंय, तुमचं मत मीठ मिरची एवढं स्वस्त समजू नका. हे बघा, हे माझे शब्द नाही, हे संविधान करते बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द आहे की तुमचं मत मीठ मिरची एवढं स्वस्त समजू नका. तुमच्या आई आणि बहिणीची इभ्रत जितकी महत्वाची आहे तितकं लाख मोलाचं हे मत आहे, ते कोणाही पुढे गहाण ठेवू नका. हे बाबासाहेब आंबेडकरांनी हा लोकशाहीमधला अधिकार आपल्याला दिला, म्हणून आपल्याला आपलं मत, किती नंबरचा अनुक्रमांक आहे महिला भगिनी सांगा बरं? वीस तारखेला तुम्ही मतदान करणार, किती नंबर? निशाणी काय? घड्याळ. घड्याळ निशाणी, दोन नंबरचा अनुक्रमांक आणि उमेदवार. इतक्या ताकदीनं मतदान करा की समोरच्यांनी पंधरा वर्ष उभं राहताना विचार केला पाहिजे की आता विरोधात उमेदवारी कशी देऊ म्हणून. इतक्या ताकदीनं. माझे इथे मुस्लिम बांधव बोलले, मला वाटते उर्दू जाणकार लोक बसलेले तिथे, दत्ता मामा की अगर तुम तारीफ करना चाहते हो या उनके बारे में कुछ सुनना चाहते होगे तो एक नज्म मैं यहाँ पे पेश करूंगा. दत्ता मामा वो हस्ती है, है दो निवालों की फितरत हमें बर्तन की हाजत क्या, फकीर अपने हथेली को ही रोशनदान कहते हैं. एक एक करके हो गई हर एक चीज मुझसे रुखसत, लेकिन एक चीज बाकी है जिसे ईमान कहते हैं. हे इमानदारी ज्या माणसाकडे आहे, हा प्रामाणिकपणा ज्या माणसाकडे आहे, त्या माणसाच्या प्रचाराला मी आलोय. उगाच कोणाच्या प्रचाराला आम्ही पण कोणाबद्दल बोलायचं? ज्यांनी आयुष्यभर कधी का-, गाळ्याची काच खाली केली नाही त्यांच्यासोबत बोलायचं. म्हणून लोकसभेमध्ये नेरेटिव्ह वेगळा होता, विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या आहेत. आपल्याला भावांना विनंती आहे की वीस वीस वर्ष मंत्रिपद भोगून सुद्धा अनेक लोकांना विकास करता आला नाही. आता म्हणतात विकास दाखवा, विकास दाखवा, विकास दाखवा.
चला पालखी तळ बघा, अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. विकास तुम्हाला दाखवतो. आणि आता तुम्हाला एक गोष्ट तर लिहून घ्या, महायुतीच्या सरकारमध्ये दत्ता मामा जर निवडून आले तर ते मंत्रिपदापेक्षा खाली राहतील का? मी तर म्हणतो जमलं तर गृहमंत्री घेऊनच टाका तुमच्याकडे पद. बऱ्याच जणांचे हिशेब चुकते करायचे आहेत मागचे पुढचे, जमत असेल तर घ्या. आता आम्ही काही लहान माणसं आहे, माझ्यासारखा गरीब कुटुंबातला काय साहेब बघा, तुम्ही इतके मोठी मोठी लोक माझी वाट पाहताय भाषणाची, माझ्याकडे हेच आहे बोलण्यासारखं, दुसरं काय देऊ शकत नाही. मी फुले सांगू शकतो, महात्मा फुले सांगू शकतो, मी महात्मा बसवेश्वर सांगू शकतो, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगू शकतो, मी बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे सांगू शकतो. त्याच्या पलीकडे मला काही जमत नाही आणि मला त्या राजकारणातलं काही जास्त कळत नाही. मला आमदार करा ही शिफारस पहिली शिफारस होती मुश्रीफ साहेबांची, दुसरी शिफारस होती दत्ता मामांची, आणि मला आमदारांच्या ज्या बावीस सह्या भेटल्या त्यावर एक सही दत्ता मामांची आहे. आणि काळे साहेब आज सांगतो की जे लोक आम्हाला म्हणतात ना हे भाजपसोबत गेले, हे भाजपसोबत गेले, त्यांच्याही सह्या आहेत ॲफिडेव्हिटवर की भाजपसोबत चला. खोटं नाही सांगत मी. वाय बी चव्हाण सेंटरला आम्ही साक्षीदार आहे की त्यांनी म्हटलं होतं की आपण भाजपसोबत गेलो पाहिजे. आता ते म्हणतायत हे भाजपसोबत नाही गेले म्हणजे हे गद्दार आहेत. वा रे वा पठ्ठे हो, किती बोलावं, दोन नावं तर सांगा वाटतात पण सांगू की राहू देऊ. म्हणजे दत्ता मामाचं वेगळेपण असं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये सांगतो नाही तर घाबरतो कोणाच्या बापाला, मी मी नाही घाबरत, मी फुलेशाहू आंबेडकरवादी आहे. जान जाय पर वचन न जाय, जे आहे ते सरळ आहे. मी काय बघा, मामा काय आपल्या रक्ताचे नाहीत, आपण काय त्यांच्या रक्ताचे नाही. रक्ताचा वारसदार हा कधीही म्हणजे रक्ताचा वारसदार एकदा बैमान होईल पण विचाराचा वारसा कधी बैमान होत नसतो. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधणारे महात्मा फुले हे शिवाजी महाराजांच्या समाजाचे नव्हते. महात्मा ज्योतिराव फुलेंना आदर्श मानणारे बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा फुलेंच्या समाजाचे नव्हते. आणि बाबासाहेबांना आदर्श मानणारे अण्णाभाऊ साठे हे बाबासाहेबांच्या समाजाचे नव्हते. मग इथं कुठं जात आली? जात पात के फेर में उलझ गए सब लोग और मानुषता को खात है रैदास जात का रोग. ही जाती व्यवस्था ज्या दिवशी दूर होईल त्याच दिवशी हा देश प्रगती करेल. आणि म्हणून आदरणीय अजितदादांच्या डोक्यात चाळीस चोवीस तास तेच विषय असते की मी शिवशाहू फुले आंबेडकरवादी कसा आहे, हा महाराष्ट्र सेक्युलर कसा राहील. म्हणून आपण प्रामाणिकतेवर आलो. मी त्या दिवशी सभेमध्ये ज्या दिवशी फॉर्म भरला होता त्या दिवशी दादा बसलेले होते म्हणून मी सांगितलं नाही, पण मी दादांना ज्यावेळेस देवेंद्रजींनी सभा घेतली होती काळेसाहेब इंदापूरला, त्यावेळेस तुमच्या दुसऱ्या उमेदवारांची बॉडी लँग्वेज पाहिली होती.
काही लोकांना बॉडी लँग्वेजवरूनही कळलं पाहिजे की समोरचा कसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना जितकी शास्त्र अवगत होती त्यातलं एक शास्त्र होतं इंगित शास्त्र. इंगित शास्त्र म्हणजे समोरच्याच्या मनातला भेद ओळखणे, किंवा आताच्या भाषेमध्ये शीताहून भाताची परीक्षा. भात शिजला असेल तर आपली आई काय करते, शिजला का पाहायला तांदूळाचा एक दाना दाबून पाहते. दाना जर दबला तर समजून जायचं भात शिजला. ज्या दिवशी देवेंद्रजींनी कार्यकर्ता मेळावा घेतला त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता मी मुसळे साहेबांच्या फोनवर फोन केला. म्हटलं मला दादांना बोलायचं आहे. म्हटलं दादा, यांची बॉडी लँग्वेज काही वेगळंच सांगते. यांची म्हणजे जे आता आपलं अस्तित्व सिद्ध करायला दुसरीकडे गेलेत, रामकृष्ण हरी म्हणायला लागले, त्यांची आयुष्यात कधी पांडुरंगाचं नाव घेतलं नाही, पण आता रामकृष्ण हरी आठवायला लागला. वा रे वा, आमच्या गळ्यात माळ नाही, वाचेचा रसाळ अंतरी निर्मळ, त्याच्या गळा माळ असो नसो आणि सदा सर्व काळ अंतरी कुटील, त्याने गळा माळ घालू नये. तुकोबाचा अभंग आहे हा, माझ्या आजाचा अभंग नाही आहे. ज्यांनी आता प्रतिज्ञा केली आहे की आम्ही तत्वनिष्ठ, आम्ही तत्वनिष्ठ, ते त्या स्टेजवर होते. दादाला सांगितलं, दादा कुछ तो गडबड आहे, समोरच्या माणसाच्या मनात काहीतरी वेगळं चालू आहे. दादा म्हणले तुला नाही कळतं का, आम्ही वरिष्ठांनी सांगितलंय त्यांना बरोबर काय करायचंय, त्यांना साखर संघावर द्यायचंय, त्यांना काय विधान परिषद द्यायची आहे. त्यामुळे काही कुठं मी दोन गोष्टीच्या भविष्यवाणी केली होती, एक केली होती इंदापूरची, एक केली होती पुरंदरची, दोन केल्या होत्या भविष्यवाणी. आता मी बोललो तर हे वरिष्ठ नेते जे आहेत ते मलाच बोलतात. दत्तमामाचं उदाहरण घ्या, आपण जर एखादा बाईट द्यायचा असला त्यांना फोन केला, मामा असा असा व्हिडिओ तुमचा चुकीचा, तुम्हाला नाही बोलायचं, बोलायचं नाही, आम्हाला बोलायचं नाही. ते शिंगावर येतात तर शिंगावर घ्यायचं नाही, वा वा वा, असं नाही चालत. विंचू पिंडीवर बैसला, आपल्याकडे संतांचं प्रमाण आहे भाऊ, म्हणून कॅमेरे किती ऑन असू दे आपला शब्द नाही चुकत. कबीर कहता है शब्द संभल कर बोलिए, शब्द को हाथ में पाव, एक शब्द दवा करे दूजा करे घाव. आपला शब्द नाही चुकणार. विंचू जर पिंडीवर आला असेल मग काय करायचं, कुरवाळायचं का त्याला? तुकाराम महाराजांच्या समोर असाच प्रसंग आला. एक भक्त पिंडीवर होता, विंचू बसलेला होता. तुकाराम महाराजाला म्हणतोय, महाराज पिंड आहे विंचू आहे, काय करू? महाराज म्हणतात पहिले ते विंचूची नांगीत ठेस आणि नंतर शंकराचं दर्शन घे, मग पुढे जा. विंचू पिंडीवर बैसला, देवपूजा न आवडे त्याला, तेथे पैजाराचे काम व्हावे अधमासी अधम. आता मला सांगा, इतकं चांगलं प्रामाणिक काम करून तुम्हीच व्हिडिओ बनवता, तुम्हीच पैसे वाटण्याचे खोटे व्हिडिओ बनवता आणि तुम्हीच अशा प्रकारचा अपप्रचार करता. अरे कशा करता? मेरी कोई खता तो साबित कर, बुरा हूं बुरा साबित कर. अरे तुझे चाहा है कितना तू क्या जाने, चल मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर.
तुम्ही मी दादाला सांगितलं, दादा कुछ तो गडबड आहे, झालं नाही, दादाने नाही ऐकलं. आणि शेवटी त्यांनीच भाषणात सांगितलं, आम्ही अदृश्यपणे मदत केली, अदृश्यपणे मदत केली. अशा अदृश्यपणे, अहो जे महायुतीसोबत असताना त्यांच्या भरोश्यावर त्यांच्याच पक्षाने त्यांना मोठी मोठी पदं दिली, मोठे मोठे लोकनेता बनवलं, त्यांच्याशी जे प्रामाणिक राहू शकत नाही ते तुमच्यासारख्या जनतेशी काय प्रामाणिक राहतील? म्हणून अजिबात नाही. तुमच्या आयुष्याची फक्त पाच मिनिटं विस्तार केला द्या, पाच मिनिटं घरी जा, शांततेने डोळे बंद करा आणि आत्मचिंतन करा की माझ्या या विधानसभा मतदारसंघामध्ये आता एम I D C असतील, उद्योगधंदे असतील. काल मी डिबेट पाहिली, तुम्ही पण होता डिबेटमध्ये, मला वाटते तेलंगे साहेब तुम्ही होता, आणखी काय डिबेट एबीपी माझा आणि इतर चॅनलची डिबेट सुरू होती. काही काही पोरं आता काय असतात ते हळदीने मोकळे, मामाने असं नाही केलं, मामा ते तिकडून शिकून दिलेले पोपट असतात, पण तुम्ही अंतःकरणातून मात्र त्या ठिकाणी बोलत होतात, हे पण मी पाहिलं. मला एकच सांगायचं आहे, पाच मिनिटं द्या, उर्वरित पाच वर्ष त्यांचे घ्या. घरादारावर तुळशी वृंदावन ठेवले त्यांनी, पत्र नाही, तुळशी पत्र म्हणजे दोन पानं झाली. घरादारावर तुळशी वृंदावन ठेवून दादा असतील किंवा दत्तामामा असतील, यांना पण परिवार आहे, यांना पण संसार आहे, पण तरी सुद्धा अवघे विश्वची माझी घरं, तुम्ही त्यांचा संसार, कोण कोण्या धर्माचा ते कोरोनात त्यांनी पाहिलं नाही, पीपीई किट घालून या ठिकाणी गेले. मी माझ्या भागातलं उदाहरण सांगतो, मी दोनच मिनिटात आधी मी संपवतो, कारण निवडणूक आयोग उभा आहे तिकडं. आता जर फेक नेरेटिव्ह सेट करायला विरोधकाकडे काय नाही, ते म्हणतात आमची बॅग तपासली, आमची बॅग तपासली. अरे तपासू द्या ना, निवडणूक आयोगाचा नियमच आहे बॅग तपासणे. मग उद्धवजीची तपासली, एकनाथ शिंदे साहेबांची तपासली, अजितदादांची तपासली, त्यात चकल्या निघाल्या, शंकरपाळे निघाले, करंज्या निघाल्या. काय तपास तुम्ही घेऊन घेऊन काय घेणार आहे आमचं? आता काय पंधरा पंधरा मिनिटं त्यांना बोलायचं, बॅटिंग भरपूर झालेली आहे, मला जास्त काही बोलायचं नाही. पण एक सांगतो, मी कापूस उत्पादक शेतकरी आहे. मी पहिल्यांदा सांगतो, मी शेतकरी आहे. दिसतो का नाही शेतकरी? जो काळा असतो तो शेतकरी असतो. आता गोऱ्या लोकांना राग नका येऊ स्टेजवर, कारण आपली माती काळी, आपला विठोबा काळा, आपला ज्योतिबा काळा आणि आपला बापही एका दाण्याचे हजार दाणे पैदा करणारा शेतकरी बाप तो काळाच. माणूस किती गोरा असू दे, पण नजर लागू नये म्हणून धागा बांधतो काळाच. तुम्ही तुम्ही बोलला होता परवाच्या दिवशी, हे बोलले होते. असा मी कोरडवाहू शेतकरी, मी पहिल्यांदा आमदार झालो. विधान परिषदेमध्ये मला लक्षवेधी कशी लावावी हे पण माहित नव्हतं. आणि दत्ता मामा हे वन विभागाचे राज्यमंत्री होते आणि त्यांचे ओएसडी आमच्या गावचे होते. मी त्यांच्याकडे बसलो, म्हटलं राव आम्ही शेतीत सोयाबीन पेरतो, कपाशी पेरतो, पण वन्यजीवाचा फार त्रास आहे. काही नाही म्हणे, दत्ता मामाकडे जा आणि तुम्ही फक्त एवढं मागा की वन्यजीवाच्या प्राण्यांपासून आमच्या शेतीचं संरक्षण व्हायला फेन्सिंग अँड चेनलिंक करून द्या आणि इको टुरिझम. पहिल्याच अधिवेशनामध्ये, आता मी भाषण देतोच त्याच्यामुळे माईकचा आपल्यालाही संबंध आहे, मी बोललो की, आणि यांनी उत्तर दिलं, हे म्हणलं तू अर्ध्या तासात ये. अर्ध्या तासात गेलो, एका सेकंदात तुम्ही इंदापूरला किती निधी दिला हे मी पाहत नाही, सांगत नाही. त्याच्यापेक्षा कुटासा माझं गाव, खारपान पट्ट्यातलं गाव, अकोला जिल्ह्यामधलं गाव, शहाऐंशी हेक्टर वनी परिक्षेत्राला चेनलिंक आणि फेन्सिंग करण्याकरता अठरा कोटी सदुसष्ट लाख रुपये दत्तामामाने मंजूर करून दिले होते. त्याचा पहिला टप्पा आता या आचारसंहितेनंतर पूर्ण होणार आहे. मामा, मी तमाम आमच्या विदर्भाच्या कष्टकरी मायबाप जनतेच्या शेतकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला विनम्र अभिवादन करतो की आमच्या भागात रानडुकर असतील, हरणं असतील, यांनी जो काही हैदोस वन्यजीव प्राण्यांनी घातला त्या पिकापासून संरक्षण करण्याकरता माझ्यासारख्या त्या मागासलेल्या भागातही तुम्ही आम्हाला मदत केली. हे उपकार आम्ही तुमचे कधी विसरू शकत नाही. आमच्या अंगातली चामडी काढून त्याची जोडे जरी शिवले तरी अजितदादा आणि दत्तामामांचे आम्ही कधी उपकार विसरू शकत नाही. आणि त्या उपकाराच्या पोटी मी इथे इतक्या लांबचा प्रवास करून आलोय. आता तुम्हाला वेगळी काही सांगण्याची गरज नाही. वीस तारखेला आपण आपलं अमूल्य मत घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून आपल्या उमेदवाराला विजयी कराल. कोण कोण विजयी करेल असं वाटतं? समोरचे बसलेले हातवर करा बरं. आता उद्या जर निवडणूक झाली तर डिपॉझिट जप्त होतं समोरचं, खोटं सांगत मायची. आज आपण दाखवून दिलं की हा इंदापूर तालुका हा परिवर्तनवादी तालुका आहे, हा संविधानाला मानणारा तालुका आहे, हा शिवशाहू फुले आंबेडकरवादी तालुका आहे. आणि आदरणीय दत्तामामांच्या मागे आपली प्रचंड ताकद उभी करा. आई वडिलांनी आशीर्वाद द्यावा, त्यांच्या मताचं, तुमच्या मताचं दान त्यांच्या झोळीमध्ये भरभरून टाकावं आणि येणाऱ्या विधिमंडळामध्ये आदरणीय दत्तामामांना सन्मानानं वाजत गाजत ठासून हलगी वाजवत तिथपर्यंत नेऊ. आणि जर मंत्रीपद भेटलं तर माझी तेवढी इच्छा पूर्ण करा, एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अमोल दादा.